सारथी शिष्यवृत्ती योजना पुन्हा सुरू करा, सकल मराठा समाज बांधवांचे निवेदनाद्वारे मागणी. राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन. Aundha Nagnath छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजना पुन्हा सुरू करणे या संदर्भात औंढा तालुक्यातील आजरसोंडा येथील सकल मराठा समाज बांधवांनी बुधवारी औंढा तहसील कार्यालयामार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन पाठविले आहे. सदरील निवेदन तहसीलदार हरीश गाडे यांनी स्वीकारले आहे. या निवेदनावर सुरेशराव आहेर, अंकुशराव आहेर, दिलीपराव राखोंडे, वसंत राखोंडे, राजू आहेर, आदित्य आहेर, महेश भालेराव, जगन्नाथ राखोंडे, विजय पडोळे, रामकिसन राखोंडे, अप्पाराव आहेर, शिवाजी शिंदे, कुंडलिक आहेर यांच्यासह आजरसोंडा येथील सकल मराठा समाज बांधवांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या असून निवेदन देतेवेळी ते हजर होते.
आज आजरसोंडा येथील सर्व सकल मराठा समाजाच्या बांधवाच्या वतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना तहसीलदार Aundha Nagnath यांच्यामार्फत एक निवेदन देण्यात आले आहे. ते निवेदन असं आहे की शासनाकडून वर्ग आठवीमध्ये NMMSची परीक्षा घेतली जाते आणि त्या परीक्षेत चांगल्या मार्कांना उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना केंद्र सरकारकडून 1000 रुपये दिले जातात व ज्यांना कमी मार्क आहेत परंतु ते पण गुणवत्तेमध्ये दुसऱ्या यादीत आहेत त्यांना फक्त मराठा समाजातील व कुणबी समाजातील विद्यार्थ्यांना सारथीकडून 800 रुपये महिना 9वी ते 12वी पर्यंत दिला जात होता. ती योजना सारथीकडून बंद करण्यात आलेली आहे. ती योजना मराठा समाजाच्या विद्यार्थ्यासाठी अतिमहत्त्वाची आहे. त्या योजनेमुळे विद्यार्थ्याला उत्साह वाढत होता, त्यामुळे ती योजना पुन्हा सुरू करावी या मागणीचं निवेदन आज आम्ही तहसीलदार साहेबाला दिलेलं आहे. तरी आमची या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि वसमत विधानसभेचे आमदार राजूभाई नवघरे यांना अशी विनंती आहे की यांनी ही योजना पुन्हा सुरू करण्यासाठी प्रयत्न करावेत आणि मराठा समाजाची ही सारथीची MNS मधून दिल्या जाणारा जे पैसे आहेत ती योजना पुन्हा सुरू करावी, हीच आमची नम्र विनंती आहे.